आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्य अधिवेशन पंढरपूरमध्ये. राज्यातील अडीच हजार पत्रकार होणार सहभागी. ज्येष्ठ पत्रकार व राजकीय मान्यवरांची उपस्थिती. पंढरपूर. महाराष्ट्रातून सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया आणि व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरम आज छप्पन देशापर्यंत पोहोचली असून तब्बल सहा लाख सत्तर हजार पत्रकार या संस्थेमध्ये पदाधिकारी म्हणून कार्य आहेत. पत्रकारांसाठी जगभर निर्माण झालेली ही केवळ एक सामाजिक चळवळ नसून पत्रकारांना सक्षम करण्याचे मोठे व्यासपीठ ठरले आहे. पत्रकारांचे निवास, आरोग्य, संरक्षण, पेन्शन यासारखे मूलभूत प्रश्न सोडविणे तसेच पत्रकार पत्रकारितेची गुणवत्ता आणि व्यावसायिक उंचावण्याचे काम या व्यासपीठातून घडून येत येत आहे घडून आले आहे. देशभरातील पत्रकारांनी पत्रकारांसाठी उभारलेले हे एकमेव अति ऐतिहासिक व्यासपीठ आहे. या क्रांतिकारी चळवळीच्या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ मीडिया आणि व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरमचे राज्य अधिवेशन यंदा शनिवार दिनांक पंधरा आणि रविवार सोळा नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी श्री राधा श्री राधा पंढरीनाथ मंदिर, इस्कॉन, पंढरपूर येथे सकाळी नऊ ते रात्री अकरा या वेळेपर्यंत संपन्न होत आहे, अशी माहिती संघटनेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी पंढरपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. या अधिवेशनासाठी इस्कॉन चे सर्वश्री प्रल्हाद दास महाराज, श्री परमा परमात्मा दास, श्री शंकरदास महाराज यांचे सहकार्य लाभणार आहे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय मान्यवरांसह महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी या अधिवेशनात सहभागी होणार आहे. एकूण अडीच हजार पत्रकारांचा सहभाग अपेक्षित आहे. पत्रकारांच्या सर्वांगीण विकासासाठी हे अधिवेशन महत्त्वाचे ठर ठरणार असून विविध मान्यवरांच्या मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. लोकशाहीचा आधारस्तंभ असलेली पत्रकारिता अधिक सक्षम आणि अबाधित कशी राहील यावर या अधिवेशनात सखोल चर्चा होणार आहे. अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पत्रकार आणि अनेक राजकीय मंडळी यांना या अधिवेशनासाठी खास आमंत्रित करण्यात आले आहे.